कोल्हापूर शिवसेनाप्रमुख राजेखान जमादार अटक कारवाईसाठी पत्रकारांची निदर्शने. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष व मुरगुड नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार यांच्यावर पत्रकारास मारहाण केल्याचा मुरगुड पोलीस ठाण्यामध्ये पहाटे गुन्हा दाखल झाला. या प्रकरणी पत्रकार प्रकाश तिराळे यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान राजेखान जमादार यांच्यावर गुन्ह्याप्रकरणी अटकेची कारवाई करण्यात यावी यासह कोल्हापूर, इचलकरंजी, मुरगुड या जिल्ह्यात विविध ठिकाणी आज जोरदार निदर्शने करण्यात आली. पत्रकार प्रकाश तिराळे यांना मारहाण करणाऱ्या राजेखान जमादार याला अटक करावी, शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख पदावरून हकालपट्टी करावी अशी मागणी मुरगुड येथील पत्रकारांनी केली. शिंदे सेनेचे जिल्हाप्रमुख मुरगुडचे माजी नगराध्यक्ष राजेखान जमादार व त्यांच्या दोन सहकाऱ्यांनी मुरगुड येथील एका पत्रकारास गुरुवारी सायंकाळी मारहाण केली. बातमी छापल्याच्या रागातून हे कृत्य केले असून याबाबत मुरगुड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. त्यांनी गणेश मंदिर चौकात मुरगुड पत्रकार प्रकाश तिराळे हे पत्रकार दुचाकीवरून जात असताना त्यास अडवले व बातमी का छापली अशी विचारणा करत शिवीगाळ केली. यावेळी त्यांच्या चालक व कार्यकर्त्यांनी पत्रकार तिराळे यास धरून ठेवले. जमादार यांनी श्रीमुखात भडकवली. यानंतर तिराळे यांनी मुरगुड पोलीस ठाण्यात धाव घेतली. त्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली असून गुन्हा दाखल केला. कोल्हापुरातील दसरा चौकामध्ये कोल्हापूर प्रेस क्लब, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ यांच्या वतीने जमादार यांच्या विरोधात जोरदार निदर्शने करण्यात आली. गुंड प्रवृत्तीचे राजेखान जमादार यांच्यावर पत्रकार मारहाण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करावी, त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी केली आहे. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.